तुम्ही जा, तुम्ही कशाला आले? पकडून दिले.
काय
तू बोल नको रे.
पकडून दिलं गाववाल्याला.
तू पकडू, तू बोल नको काही पण. मी त्यांच्याशी बोलतोय ना.
ह्या लोकांनी ह्यांना.
हा, मग पोलिसांना मदत केलेली.
अरे मग आता एवढं हे असताना मग एकत्र
7-8 वर्ष, 9-10 वर्ष झाले.
अरे तुला काय माहित नाही ना, तू कशाला बोलते रे?
ते आमच्यापर्यंत येऊ नाही लागत. हा खरोखर अन्याय झाला. महिलांना मारायला कोणाला परवानगी नसते आणि बोलायला हवे. जर तू काही चुकली तर ह्यांनी पोलीस स्टेशनला कळवणं गरजेचं होतं. लक्षात घ्या. ह्यांना जर तसं काही विषय मारला बिरला असेल तर कायद्यानं ते चुकीचं आहे आणि ते कुठं चुकीच्या माणसांना खतपाणी घालू नका तुम्ही.
आमचं कामच नाही.
चुकीचं. ते काय आहे ते बघायचं आहे का ते जिरायत तिथं बघून येऊ. तू गाडी तिथंच राहू दे, आम्ही टू व्हीलरवर जाऊन येतो. चल या.
आहे का तुम्ही?
अरे गहू कधी केला?
साहेब, एकर भर गहू, एकर सव्वा एकर गहू.
किती झाला?
16-17 पोते झाले असते.
हां?
16-17 पोते झाले असते.
नंतर मग मला विषय समजला की ते दारूची परमिशन घ्यायला माझ्याकडे आले.
अरे
आम्हाला इथे दारू विकू द्या म्हणून. आता काय?
नाही, ते काही गोष्टी गैरसमज होतात, काही गोष्टी. आणि आपलं राहणीमान असं असावं की गाव रडलं पाहिजे. आतापर्यंत कानफट्यानं पडलेला आहे. त्यातून एक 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 चांगल्या रीतीने राहिलं तर काय विषय व्हायचा? कळलं का?
चार माणसं जवळ आहे.
हा, लोक जवळ आली पाहिजे.
तुम्ही लोक जायला पाहिजे रे.
आणि कोणाचं कार्य असलं ह्याच्यात गेलं पाहिजे आपण, तिथं मिसळलं पाहिजे. समजा एकानं नाही बोलावलं, दोघांनी नाही बोलावलं, तिसरा तरी लाजून बोलवेल. पण आपण स्वच्छ राहिलं तर बोलवेल. आपण बी स्वच्छ राहिलं पाहिजे. हे असं 24 तास गंगेत राहिले
गंगेवर कुणला नाही, नाही.
दारू पिले ना, मग शांत बस नाही.
24 तास गंगे, अरे मरायला आले तुम्ही.
गंगेत नाही.
तुमच्या चुका ह्या लेकरांना भोगायला पाहिजे.
पोरं माय चांगले केली मी सर, चांगले केलेले पोरं.
मग तरी दारू पिऊन राहत दिवसा पण.
आता म्हातारं झालं मी.
हा, मग झालं, मरायचं मग.
आता ह्यांना मला पिऊ दे.
मरायचं कवाय मरण कवाय मरायचं मग काय? बरोबर ना सर, बरोबर बोल राहिलं ना का नाही?
अरे मग ते नातू काय बघतील, नातू तुमचे?
अरे चटणी भाकर गहू किती झाला?
अरे कोणाचे आले ना, कोणाचं माझं सगळ्यांच्या मोबाईल मध्ये माझा नंबर राहतो.
अहो ते सांगू नका, पण तुमच्या काय बघून नातू म्हणतील दारू प्यावा मामी पण.
त्यांचं
कोणाचं कोणी आलं ना, माझा हा, नाही,
मावशी, तुम्ही एवढा कडक आहे, या माणसाला तुम्ही सांगायला पाहिजे दारू पिऊ नको.
भापकर साहेब.
ज्याचं आलं ना, कोणी हाका मारला ना, हे आलं, चोर आले, तुम्ही आलं.
भापकर साहेब, सगळे. हे हे.
मला का तिथं एक टरबूज चोरीला गेला तर ह्यांनी, ह्या लोकांनी नेमानं पोलीस स्टेशनला येऊन आमच्या शेतातील चोरी झालेली आहे, 2 टरबूज 4 टरबूज गेलं हे सांग ना.
आले होते माझ्या किती
इथं बायांना मारणं अधिकार तुम्हाला कोण दिला गावाला? नाही, अधिकार नाही तो कोणाला.
नाही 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 तसं नाही.
यांचं तर यांच्या शेतात यांनी मारलं.
थांबला
अरे तू गप्पा नको
ए चल मग ते बाकीचं
ह्या बेकारी म्हणे
राव,
फालतू बोला ना.
टाकले.
तुम्ही लयच बोलता राव बिना काम. ते बोलताय ना.
नाही नाही सर, नाही नाही.
मी काल आहे ना घरी नव्हतो, यांचं सगळं झाल्यावर मी घरी आलो तर यांना मी तुम्ही विचारून पाहा त्यांना, मी त्यांना
हा
हा दापलं त्यांनी दापलं, पण सागर लय शिया
म्हणलं तुम्ही जा सकाळीच बघू म्हणलं. आता यांना काढून दिलं
नाही नाही,
देतो हे करतो.
मळ्यामध्ये.
यांचं रात्री गुन्हा दाखल झाला असता मी
बरं काय होतं, एक एक येत राहतं ते वाढत चालत.
रामाय का ते नाही मा.
साहेबांना म्हणलं थांबा, आम्हाला सत्य काय आहे ते कळेल.
तर ते इकडे नाही
हा
तिथं बोलणं वेगळं असतं,
पाहिजे.
हम्म.
तिथं माझं ते कामाची पद्धत वेगळी आहे. आपण डोळ्यानेच तिथं जाऊन बघा घटनास्थळी. दोन कलिंगडासाठी जर मारत असेल तर हे मला तर उचित, मला उचित वाटत नाही.
नाही त्यांना विचारून पहा दाजी, मी काढून दिलं नाही तुम्हाला रात्री?
हा काढून दिलं काढून.
नाही नाही, ते काय म्हणे ग्रामपंचायत मध्ये या म्हणे
हा
हा
मग आता फक्त काहीतरी कारण सांगून यायला काढून दिलं मी फक्त
सकाळी.
हा काढून दिलं, पण त्या लोकांनी ते बाबांनी मारला, हाणलं सर.
तिथून.
अरे झालं ना आता, 10 10 ते ते
दारू दारू पिली
तुला मारलाय तर
ते ते
फुल दारू
सांगते
तुझा गुन्हा उद्या दाखल करून
दारू पिली.
आम्हाला मारून टाकायला सांगते ते.
टाक, कळलं का? तुला मारले ना तिथे गुन्हा दाखल करून घ्या.
हो
काय तिथं आता वेळ नको विषय, तिथं सविस्तर लेडीज आहे, लेडीजच्या विषयातून गुन्हा दाखल करून घ्या. काय तिथं काय थांबू नका.
याला विचारा, आम्ही एक दिवस किराणा दुकानदाराने मी याला समजून सांगितलं थोडं वजवजा चाल म्हणलं भाऊ, रस्त्याने बारीक पोरं राहत्या म्हटलं, गाडीला जोरात चालत याची वाली.
तुमचं नाही हो दाजी, तुमचं नाही दाजी, तुमचं नाही, तुमचं काही नाही तुमचं.
अगं तिथं
अरे गाडी
शाळा आल्या आमच्या जवळ तिथं 2
सातत्याने
चालत आणि
ठिकाणी.
गावातले काही गोष्टी तिथे लोक म्हणत होते की हे लोक गावाच्या बाहेर आहे, हे कामच करीत नाही, हे जर हे काम करत नाही तर हे चुकीचे संदेश अधिकाऱ्यांकडे का द्यायचे कारण आहे?
काही तुम्हाला काही धोका दिला का?
हे जर हे गहू करत आहे, यांची शेती बागायत आहे, तर हे काय दरोडेखोर आहेत का खरोखर देवा?
मी पेरण्या करतो सर यांच्यावाल्या, मी
हा
हा तेच करते, ते स्वतः करते ते.
स्वतः पेरण्या करेल यांच्यावाल्या.
हे शेतकरी बोलते.
ते जे भांडण झालं ना त्याचं याचं चांगलं आहे, याचं ते.
आणि ते मगाशी ते लोक नाही, ते उद्या जा आणि गुन्हा दाखल करा. चला ठीक आहे, हां उद्या जाऊन तो गुन्हा दाखल करा, ठीक आहे.
हा बरं, हा चालेल, येतो मग सर.
बाकीचं राहू दे ते. सुंदर विचार गोष्टी आनंद.